आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आता आपण आहोत इंदापूरच्या पोलिटेशन मध्ये आज दुपारी ज्या आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये राहतो खरंच आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो का हा प्रश्न निर्माण झालेला आहे आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं त्याच संविधान चौकात या महाराष्ट्राचा एक कोर्ट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं तेच ते इंदापूरचे तहसीलदार साहेब माननीय श्रीकांतजी पाटील साहेब यांच्यावरती जो काही हल्लेखोराने जो भॅड हल्ला केलेला आहे हीच ती त्यांची गाडी आहे याच गाडीमधून साहेब त्यांच्या शासकीय कामासाठी असेल किंवा अन्य कोणत्याही कामासाठी कामा साहेब जात होते याच भॅड हल्लेखोरांनी याच गाडीचा हातामध्ये रॉड घेऊन चकाचूर केलेला आहे मग राहता राहायला प्रश्न पडतो की आपण खरंच या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आहो का या महाराष्ट्रामध्ये बिहार झालाय का आपण बिहारमध्ये आहो का महाराष्ट्रामध्ये आहोत अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे आपण पाहू शकतो तहसीलदार साहेब मागे होते आता त्यांचं साहित्य गाडीतून त्यांच्या कर्मचाऱ्यांनी काढून घेतलेला आहे साहेबांचा डबा सुद्धा ह्या गाडीमध्ये होता साहेबांचे एखाद पारले सुद्धा हे गाडीमध्ये होता आपण या ठिकाणी बघतो इथे मिरचीची ची पूड सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या डोळ्यामध्ये टाकण्यासाठी हल्लेखोराने आणलेली होती आणि आज असं असताना तहसील कार्यालयापासून आणि इंदापूर पोलीस स्टेशन पासून अवघ्या शंभर मीटर वरती हा हल्ला झालेला आहे आणि ही बाब महाराष्ट्राला न शोभणारी निंदनीय बाब आहे म्हणून म्हटलं की आपण खरं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आहोत का या सरकारमध्ये नेमकं चाललेलं तरी काय आहे या सरकारमधील एक आमदार मध्यंतरी म्हटला संजय गायकवाड नावाचा गिन गिन के चून चून के मारंगे पोलीस त्याच्यावरती कारवाई करत नाहीत या मुंबईतला बोरील भागातला सदा सरवणकर नावाचा आमदार म्हटला मध्यंतरी तू कुणाचे हातपाय तो तुला टेबल जामीन देतो या महाराष्ट्रातील व मंत्रिमंडळातील एक आमदार संतोष भांगर नावाचा त्यांनी मध्यान भोजनीच्या अधिकाऱ्याला दिवसा ढोळ्या मारलं पोलीस त्याच्यावरती कारवाई करू शकले नाहीत सदा सर्वंकर नावाचा आमदार त्यानं दिवसा ढोळ्या शि पोलीस डेशन शिवीगाळ केली पोलीस त्याच्यावरती कारवाई करू शकत नाहीत आणि असं सगळं असताना या देशातील असतील या महाराष्ट्रातील असतील अकरा न्यायाधीशांनी तर पत्र व्यवहार सरन्यायाधीशांना केलेला माध्यम आपण सगळ्या देशांनी पाहिलं की आमच्यावरती प्रचंड दबाव राही न्यायव्यवस्थेवर हे असं आपण ऐकून होतो पण आज साक्षात आपल्याला हे पाहायला मिळालेलं आहे की तहसीलदार तथा दंडाधिकारी म्हणजे मिनी कोर्ट म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं आज हेच जर सुरक्षित नसतील तर या महाराष्ट्रातील जनता काय सुरक्षित असणार आहे म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून एक विनंती आहे की तुम्ही लोकसेवेच्या निवडणुकीच्या पुढे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि तुम्ही जे महाराष्ट्राचे स्वतःच्या स्वार्थासाठी जे काही गुंडांना जामीन केले आणि स्वतःची निवडणूक लोकसभेची स्वतःच्या स्वार्थासाठी पार पाडून घेतली गुंडाच्या दहशतीनं राजकारण तुम्ही सक्सेस करून घेण्याचा प्रयत्न केला ते कितपत सक्सेस होणार आहे चार तिकडे समजणार आहे परंतु आपल्याकडे गृह खाता आहे देवेंद्र फडणवीस तुम्हाला विनंती आहे की खरच जनता जर सुरक्षित राहायची असेल आज कोर्ट असणाऱ्या तहसीलदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्यावर जर जा हल्ले होत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब कायदा आणि प्रश्न खरंच निर्माण झालेला आहे म्हणून असं असताना आज तुम्ही तहसीलदार सारख्यावर होत असेल तर तुम्ही नैतिकतेनं राजीनामा देणं गरजेचं आहे